नमस्कार, Suman's Kitchenमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण प्रसादाची माझ्या आईने शिकवलेली पारंपरिक पद्धतीची तिखट वाटली डाळ कशी बनवायची ते बघणार आहे. याला मोकळी डाळसुद्धा बोललं जातं. इथे मी एक वाटी डाळ रात्रभर भिजवून घेतलेली आहे. 4 ते 5 तास भिजवून घेतली तरीही चालेल. आता इथे एक मिक्सरचं भांडं घ्यायचं आणि त्या भांड्यामध्ये आपल्याला ही डाळ ओतून घ्यायची आहे. अगदी पटकन होते. बऱ्याच वेळा काय होतं, ही डाळ आपण कढईमध्ये घेतो आणि बराच वेळ शिजवत बसतो, तर आज आपण खूप सोप्या पद्धतीने बघणार आहे. तर बघा, इथे मिक्सरच्या भांड्यात डाळ घालून घेतलेली आहे. त्यानंतर 1 इंच आलं आणि 5 ते 6 हिरवी मिरची. आता किती तिखट बनवायचं त्यानुसार तुम्ही हिरवी मिरची घालायची आहे. आता पल्स मोडवर याला जाडसर आपल्याला वाटून घ्यायचं आहे. तर बघा, अशा पद्धतीने आपण डाळ वाटून घेतलेली आहे. एखादी अर्धी डाळ राहिली तरी चालेल, काही हरकत नाही. आता इथे बघा, एक कुकरचा डब्बा घेतलेला आहे. आता कुकरच्या डब्यामध्ये आपल्याला ही डाळ सगळी घालून घ्यायची आहे. आता डाळ ही आपण कुकरच्या डब्यामध्ये घातलेली आहे. आता आपल्याला ते शिजवून घ्यायचं आहे. तर इथे बघा, गॅसवर कुकर ठेवलेला आहे आणि त्यामध्ये आपण 1 ग्लास पाणी घातलेलं आहे. आता यामध्ये आपल्याला हा डाळीचा डब्बा ठेवायचा आणि त्यानंतर यावरती झाकण ठेवायचं आणि मीडियम गॅसवर आपल्याला 3 शिट्ट्या काढून घ्यायच्या. म्हणजे काय होईल, डाळ छान अशी शिजल्या जाईल. तर इथे बघा, कुकर पूर्ण थंड झालेला आहे. आता आपण यातला जो डबा आहे तो काढून घेणार आहे. तर बघा, अशा पद्धतीने आपली ही डाळ शिजलेली आहे. आता आपल्याला एका ताटामध्ये काढून घ्यायची आहे. आता ही सगळी डाळ आपण ताटामध्ये काढल्यानंतर आपल्याला थंड करून घ्यायची आहे. बघा, छान अशी वाफवली गेलेली आहे, त्यामुळे कुठेही कच्चेपणा राहत नाही. आता ही आपण थंड करून घेऊ. तर बघा, सगळी डाळ आपण काढून घेतलेली आणि कोमट आहे. आता ही आपल्याला पूर्णपणे मोकळी करून घ्यायची आहे. याच्या ज्या गठुळ्या झालेल्या आहे त्या आपल्याला मोडून घ्यायच्या आहे. बघा, अशा पद्धतीने.
तर इथे गॅसवर पॅन गरम करायला ठेवलेला आहे आणि त्यामध्ये आपण 4 चमचे तेल घालणार आहे. आता तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे तेल घालायचं, पण या डाळीला तेल थोडंसं जास्त घालायचं म्हणजे छान लागते. आता तेल आपल्याला चांगलं गरम करून घ्यायचं आहे आणि त्यामध्ये घालायचं आहे आपल्याला अर्धा चमचा जिरं आणि अर्धा चमचा मोहरी. आता यामध्ये घालायचं आहे 1 चिमूटभर हिंग. त्यानंतर घालायचं आहे यामध्ये अर्धा छोटा चमचा हळद आणि इथे काही कढीपत्ता घालायचा आहे. आता छान असं आपल्याला हे परतून घ्यायचं आहे. बघा, छान असं परतून घेतलं आणि त्यानंतर यामध्ये घालायची आहे आपल्याला ही वाटलेली शिजवलेली डाळ. गॅसची फ्लेम आपल्याला मीडियम ठेवायची आहे आणि सतत आपल्याला परतत राहायचं आहे. ह्या गठुळ्या होतात ह्या सगळ्या मोडत मोडत जायच्या आहे आणि एकदम मोकळं सुटसुटीत होईपर्यंत आपल्याला परतत राहायचं आहे. खूप घाई करायची नाही, मोठा गॅस ठेवायचा नाही. बघा, अशा पद्धतीने आपल्याला परतत राहायचं आहे. ही डाळ चवीला अप्रतिम लागते आणि माझी आई ही डाळ आठवड्यातून 2 ते 3 वेळा नेहमी नेहमी बनवायची आमच्या डब्यासाठी आणि 2 दिवस छान अशी ही डाळ टिकते. डाळ आपल्याला सतत परतत राहायची आहे, कुठेही गॅसपासून बाजूला जायचं नाही, तळापासून आपल्याला ढवळत राहायची आहे, खाली लागू द्यायची नाही. एकदम मोकळी सुटसुटीत अशी होती. 10 मिनिटांमध्ये ही आपली डाळ तयार होते. बाप्पाच्या प्रसादासाठी तुम्ही ही डाळ नक्की बनवा, खूप चवीला छान लागते. बघा, अशा पद्धतीने आपल्याला परतत राहायचं आहे. आता यामध्ये घालणार आहे आपण चवीनुसार मीठ. पुन्हा एकदा सगळं मिक्स करून घ्यायचं आहे आणि सतत आपल्याला मीडियम गॅसवर परतत राहायचं आहे. जोपर्यंत मोकळी डाळ सुटसुटीत होत नाही तोपर्यंत आपल्याला परतत राहायचं आहे. तर इथे आपली प्रसादाची तिखट वाटली डाळ तयार झालेली आहे. तुम्ही इथे बघू शकता, अतिशय छान मोकळी सुटसुटीत अशी झालेली आहे. आता यामध्ये घालायची आहे आपल्याला भरपूर सारी कोथिंबीर आणि गॅस बंद करायचा आहे. अगदी 5-7 मिनिटांमध्ये छान अशी मोकळी सुटसुटीत आपली ही डाळ तयार होते. तर बाप्पाच्या प्रसादासाठी ही डाळ तुम्ही एकदा नक्की बनवून बघा, खूप सुरेख लागते, चवीला तर अप्रतिम.
तर ह्या पद्धतीची वाटली डाळ तुम्ही एकदा नक्की करून बघा. आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बाजूचं बेल आयकॉन बटन प्रेस करा. धन्यवाद.